डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
गेल्या तीन चार वर्षापूर्वीपासून राहाता शहरामध्ये भुयारी गटारीचं कामकाज सुरू करण्यात आलं होतं. म्हणजे नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी एक कामकाज सुरू केलं होतं की नागरिकांना खड्ड्यात घाल घालण्यासाठी एक कामकाज सुरू केलं होतं, असाच प्रश्न या ठिकाणी पडला आहे. कारण की या भुयारी गटारीमुळे राहता शहरातल्या जे रस्ते आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आले होते. मात्र त्या जी आरमध्ये असं देखील लिहिलं होतं की ते उद्ध्वस्त केले रस्ते जशा तसं पूर्व पूर्वस्थितीत करण्याचे त्या ठिकाणी त्या जी आरमध्ये सांगितलं होतं. पण अद्यापही काही ठिकाणचे रस्ते या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले नसल्यामुळे आता पावसाळ्याला सुरुवात होती, मात्र जे रस्ते उद्ध्वस्त केले होते त्या रस्त्यामुळे नागरिकांना चिखलातून वाट काढण्याची वेळ आली आहे. नागरिक या ठिकाणी अक्षरशः चिखलात गेले आहेत. दोन तीन वेळेस मुख्य अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणचे स्थानिक नागरिक त्या ठिकाणी भेटले, त्यांनी देखील काय सांगितलं होतं त्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही महिला आहेत, माजी नगराध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत. आपण काय सांगाल, किती महिन्यापासून हा रस्ता नाही तुम्हाला आणि काय तुम्हाला या ठिकाणी त्रास होतोय?
जवळजवळ तो वर्षापासून रस्ता नाही आहे. वर्षापूर्वी ड्रेनेजचं काम झालं, त्यांना आम्ही म्हणलं होतं तुम्ही आधी रस्त्याचं काम करा मग ड्रेनेजचं करा, पण ते म्हणे नाही नाही आधी रस्ता करणार नाही आम्ही, आधी ड्रेनेजचं करू. बरं तुमच्या म्हणण्याप्रमाणे ठीक आहे, पण तुम्ही ड्रेनेजचं काम केलं आणि चिखल आणि ते कसं चालायचं आम्ही? रस्त्याचं काम त्यांनी केलंच नाही, नुसतं आश्वासनं देतात, आठ दिवसांनी येतो, पंधरा दिवसांनी येतो.
मग
राजू भाऊंना पण आम्ही निवेदन दिलं होतं, राजू पिपाडा साहेब पण आले, त्यांनी रस्त्यांचे मापं नेले, पुढं काय झालं काही कळलंच नाही आम्हाला.
मग या या ठिकाणी जो रस्ता या ठिकाणी भुयारी गटर देखील या ठिकाणी करण्यात आली होती, त्या भुयारी गटरचा काही फायदा झालेला दिसतो तुम्हाला?
भुयारी गटारीचा तर काही फायदा नाही झाला, पण चिखल म्हणजे रस्त्यात इतकं चिखल आहे का म्हणजे अक्षरशः चालणं लहान मुलांना शाळेत जायला खूप त्रास होतोय.
रस्त्याचा तोटा.
ही पालिका जर काळजी घेत नसेल, आम्ही तीन चार वेळेस आम्ही नगरपालिकेत गेलो, त्यांना सांगितलं, साहेबांनाही सांगितलं, सी ओ साहेबांना स्वतः बोललो आम्ही पंधरा दिवसापूर्वी. त्याच्या अगोदर आम्ही लेखी पण दिली की तुम्ही नाही का गटरीचं काम केलं ना तसं आमचं रस्त्याचं काम करून द्या. ते म्हणे करतो करतो, मुरुम टाकून देतो, तीन महिन्यांनी होईल तुमचं, चार महिन्यांनी होईल. आम्ही असं आठ नऊ महिन्यापासून ऐकतोय. ही पालिका जर समजा घरपट्टी आणि पाणीपट्टी भरायला जर उशीर झाला तर दोन टक्के व्याज लावती, मग रस्त्याचं काम करायचं ना यांनी.
सी ओ साहेब फक्त आश्वासन देतात, आठ दिवसांनी येतो, तपासणी करतो, पाहणी करतो, मग काहीतरी त्याच्यावर निर्णय घेतो. पण हे आता कधी घ्यायचं? पावसाळ्याचे दिवस आलेले आहे, पाऊस तर अजून इतका झालेला नाही. थोड्या पावसात जर असे हाल असतील तर पुढे पावसाळ्यात काय होणार आहे? मग चालायचं कसं?
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी प- या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा या ठिकाणी नागरिक अनेक आणि अनेक नागरिकांच्या या ठिकाणी अनेक समस्या आहेत. त्या ठिकाणी अ, काय काय सांगा?
सीओ साहेबांना आमची विनंती आहे का हा रस्ता लवकरात लवकर, आता मुरुम तर नाही, आम्हाला पक्का रस्ता पाहिजे. आणि जर नाही केला त्यांनी तर आम्ही आमरण उपोषणाला एवढ्या महिला तिथे येऊन बसणार आहे नगरपालिकेत. एक तारखेपासून आम्ही तिथे आमरण उपोषणाला बसणार आहे.
अ, निश्चितच जर रस्ता जर लवकर लवकर नाही केला तर एक तारखेपासून आमरण उपोषण करण्याचं या ठिकाणी या महिलांनी ठरवलं आहे. या ठिकाणी काय अ, मला एक सांगा, आ- आपल्या पण देखील काही समस्या आहे, तुम्ही काहीतरी सांगितलं का डास डासमुळे त्रास होतोय?
एक मिनिट दादा फक्त.
डासाने खूप त्रास होतो आणि म्हणजे बसून सुद्धा देत नाही आणि गटरीचा बी खूप त्रास पडतंय बी माणसं इथं. मुलगी पडली, चार दिवस झाले मी पडले इथं आणि ते लक्षच देत नाहीत अजिबात. नुसते करू करू म्हणतात. मग कधी करतील हे? माणसं पडले, फ्रॅक्चर झाले त्यावेळेस करतील का?
अ, निश्चितच आपण जर बघितलं या ठिकाणी अ, काही महिन्यामध्येच इलेक्शन आहे, मतदान म्हणून मतदान या ठिकाणी येत आहे. काय वाटतं तुम्हाला की अ, तुम्हाला तुमचा आवडता नगरसेवक पाहिजे आणि का या ठिकाणी आश्वासन देणार नगरसेवक पाहिजे?
आवडता नगरसेवक पाहिजे, काम करणारा नगरसेवक पाहिजे, नुसता शो साठी नाही पाहिजे आम्हाला. आम्ही रस्त्याने चाललो तर पडतोय, वृद्ध लोक
कधी माहिती पण नाही.
चालताच येत.
राहतात इथं, ज्येष्ठ नागरिक राहतात या रस्त्याला, या राईट साईडला, तर सगळं हे होऊन जातं ना, आम्ही पडतो आणि रस्ते नुसतं आश्वासन देत्या. आम्ही कितीदा नगरपालिकेमध्ये गेलो, मुरुम टाकून देऊ, त्याच्यावर आम्ही राजी होतो. मुरुम सुद्धा नाही तर रस्ता कुठून चांगला करणार ते?
नाही, आता आम्हाला पक्काच रस्ता पाहिजे म्हणा.
अ,
आम्हाला पक्का रस्ता पाहिजे आता.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी म्हणजे तात्पुरता डागडुजी करण्यासाठी तुम्ही तात्पुरता मुरुम टाकून द्या असं देखील सांगितलं आहे, पण त्यानंतर एक चांगला रस्ता या ठिकाणी डांबरीकरण क- करून देण्याचं या ठिकाणी अ, नागरिक या ठिकाणी या ठिकाणी सांगताय आपल्याला. अ, काय समस्या अजून काय समस्या या वार्डामध्ये तुमच्या?
आमच्या वार्डमध्ये आणखी बाकी रोडचीच खूप मोठी समस्या आहे, म्हणजे येण्या जाण्यासाठी खूप जास्त प्रॉब्लेम आहे. आणि वारंवार आमच्या इथल्या बैला गेल्या तरी पण सी ओ साहेबांनी किंवा बाकीच्या लोकांनी कुणीच दखल घेतली नाही. आणि आणखी पण आम्हाला मागच्या वर्षापासून बहुतेक हा रोडचा प्रॉब्लेम आहे.
अ, निश्चित आपण जर बघितलं तर अ, त्यांनी शिवाकडे पण गेले होते, पण आपण जर बघितलं तर अ, या ठिकाणी नगरसेवक निवडून येतात अ, आणि त्यांचे अनेक प्रश्न आहेत ते कधी पाच वर्षामध्ये त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला होता?
काहीच नाही कोणी बघायलाही नाही आलं नगरसेवक.
नाही केला, नाही केला.
आमच्या या भागात
हा, म्हणजे आप एक एक बातमीतून मिळते आपल्याला काय नगरसेवक
या भागामध्ये कोण नगरसेवक आहे ते पण माहिती नाही आणि फवारणी सुद्धा करत नाही इथे. एवढे डासांचं प्रमाण वाढलंय, मुलं आजारी पडतात सगळे,
गवत, मोकळं वातावरण नाही, राडा.
कोणी लक्षच देत नाही.
लक्षच देत नाही आमच्या गल्लीकडे कोणी.
एक वर्ष तर गटरच फुटलेली.
मग एवढं सगळं विचार करता तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी नगरसेवकाची खरंच गरज आहे का?
गरजच
गरज आहे, पण काम करणारा नगरसेवक पाहिजे आम्हाला.
खूप गरज आहे, तरच आम्ही मतदान करू, नाही तर आमचा विरोध आहे.
हा, तरच मतदान करू.
आणि मेन म्हणजे ना इ- येथे आत आत्ता तर काहीच नाही, अक्षरशः पाऊस झाला ना तर म्हणजे गाडी किंवा पाऊल म्हणजे पाऊल वाट सुद्धा नसते चालायला.
त्यावेळेस पाहायचं
आणि मेन म्हणजे सगळ्यात जास्त मोठा प्रश्न म्हणजे मुलांना शाळेत नेणे. आम्हाला एकच रोड आहे, एवढा एकच रोड आहे आणि ह्याच रोडने आम्हाला मुलांना शाळेत न्यावं लागतं. तर अं, अक्षरशः म्हणजे गाडीवर पण जाता येत नाही आणि पायी पण जाता येत नाही शाळेमध्ये मुलांना. तर मग हाच मोठा प्रश्न आहे.
आणि निश्चित आपण बघितलं तर मोठा प्रश्न या ठिकाणी या सांगताय की पायी सुद्धा चालता येत नाही आणि गाडीवर सुद्धा चालू शकत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी या या रस्त्याच्या या ठिकाणी झाली आहे.
नाही.
काय अजून काय सांगा? हॅलो,
हेच रस्त्याचेच आणि गटरीची सम गटरीची गटरीची समस्या झाली सॉल्व.
समस्या आणि
गाड्या वगैरे खूप वेळ म्हणजे गाड्या वगैरे स्लिप होऊन पडलेले आहेत लोक रोडनी आणि शाळकरी मुले सुद्धा पडलेले आहेत सायकलीवरून वगैरे.
पडले पडले.
आणि म्हातारी माणसं जाता येत आहे रोडनी, ते सुद्धा आधी आजींचाच हात फ्रॅक्चर झाला त्या दिवशी, पडले चिखलामधून इथे.
ठीक आहे.
आणि निश्चित आपण जर बघितलं तर मोठी समस्या या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी या नागरिकांचे दुखापत आणि हा- काही हानी झाली तर या ठिकाणची जबाबदारी कोण घेणार, या सर्व घटनेला जबाबदार कोण असणार? माननीय मुख्याधिकारी साहेब, आपण देखील या सगळ्या गोष्ट गोष्टीकडे या घटनेकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर या नागरिकांचा प्रश्न सोडावा अशीच विनंती या ठिकाणी केली आहे. अन्यथा या ठिकाणचे हे सर्व नागरिक एक तारखेपासून आमरण उपोषणाला तुमच्या दालनात बसणार बसणार आहेत असं या ठिकाणी या नागरिकांकडून सांगण्यात आलं आहे. News seventeen अजय जाधव, राहाता.